हाय, हॅलो, नमस्कार. तर दररोज तेच तेच सारखं घरात वस्तू पाहून ना बोर होतं, तर काहीतरी चेंजेस म्हणून मी काय चेंजेस केले ते दाखवते. आपण साधीभोळी माणसं मोठे काही चेंजेस नाही करू शकत, नाही का, मिडल क्लास फॅमिलीतले. पण वस्तूंच्या थोड्याफार जागा जरी बदलवल्या ना तरी घरामध्ये असं एंट्री केल्या केल्या फ्रेश वाटतं आणि नवीन काहीतरी केल्यासारखं वाटतं. तर मी काय केलं, रायबाचं जे कबड आहे ना ते दोन पार्टमध्ये डिव्हाइड केलं आणि एक पार्ट टेबलच्या खाली घेतला त्याचा आणि एक पार्ट टेबलच्या वरती ठेवला. तर खाली जे ठेवलेलं होतं त्या वस्तूंना रायबाने सारखा हात लावू नये म्हणून मी ते कबड झाकून दिलं आणि वरती अशा वस्तू ठेवल्या की ज्यांना त्या डेली यूजमध्ये कामात येतील. त्यानंतर रायबाला बरं नाही वाटत आहे, त्यामुळे त्याचे औषधं वगैरे रेडी करत आहे. आणि रायबा बऱ्याच दिवसांपासून आजारी आहे, त्यामुळे त्याचं मेडिसिन वगैरे केअर करायचं काम चालू आहे. आणि घरामध्ये असे छोटेफार चेंजेस जरी केले ना, म्हणजे वस्तूंच्या साऱ्या जागा जरी चेंज केल्या तर खूप मस्त वाटतं. लगेच आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गॅस संपला म्हणून चुलीवरती स्वयंपाक बनवत आहे मी. तर घरामध्ये सगळ्यांनाच बरं नाही वाटत आहे. तुम्ही माझ्याकडे पाहू शकतात, मलाही बरं नाही वाटत आहे. पण मग गॅस संपलेला असल्यामुळे नाविलाजाने चुलीवरती स्वयंपाक करत आहे. तर रायबा काय करायचा, कॉटवरती चढायचा, कॉटवरून टेबलवरती आणि टेबलवरून कबडवरती चढण्याचा ट्राय करत होता. त्यामुळे मी हे चेंजेस केले. त्यानंतर या ठिकाणी गॅस भरून आणला, त्यामुळे मग मला उपमा बनवता आला. मग रायबासाठी या ठिकाणी मस्त गरमागरम उपमा बनवला. हिरवी मिरची नव्हती म्हणून लाल मिरची टाकली. त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि झोपण्याच्या वेळेला रायबाच्या पप्पांनी हॉस्पिटलमधून, सॉरी, मेडिकलमधून मेडिसिन्स आणले आणि आता हे मेडिसिन्स वगैरे मी घेत आहे. होप सो गाईज, त्याच्यावरती ते लिहिलेलं होतं गेट वेल सून. पाहूया किती दिवसात बरं वाटतं. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.